आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी विटा यांच्या वतीने जतमध्ये पथनाट्य आणि औषधाविषयी समाज प्रबोधन करून फार्मासिस्ट दिन साजरा. जागतिक फार्मासिस्ट दिन दरवर्षी 25 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. याचा उद्देश जागतिक आरोग्यातील फार्मासिस्टची भूमिका ओळखणे आणि प्रचार करणे हा आहे. 2009मध्ये आंतरराष्ट्रीय फार्मास्युटिकल फेडरेशनने इस्तंबूल, तुर्कस्तान येथे झालेल्या जागतिक परिषदेदरम्यान हा दिन सुरू केला. हा दिवस आरोग्य व्यवस्थांमध्ये आणि रुग्णांच्या कल्याणासाठी फार्मासिस्ट करीत असलेल्या महत्त्वपूर्ण योगदानावर प्रकाश टाकतो. 2024ची थीम फार्मासिस्ट जागतिक आरोग्य गरजा पूर्ण करणे ही आहे. या थीमचा उद्देश औषध व्यवस्थापन, दीर्घकालीन आजार व्यवस्थापन आणि सार्वजनिक आरोग्य उपक्रमांसारख्या जागतिक आरोग्य आव्हानांना तोंड देण्यासाठी फार्मासिस्टची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित करणे हा आहे. पंचायत समिती जत येथे कुमारी वेदिका माळी यांनी जागतिक फार्मासिस्ट दिनाचे महत्त्व सांगून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर प्रोफेसर निलेश साळुंके सर यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले आणि सौ वर्षाताई विक्रमसिंह सावंत यांचा सत्कार केला. विद्यार्थ्यांनी सारिका मुळीक, मयुरी पाटील, वेदिका माळी, प्रतीक्षा साळुंके, प्रतीक्षा सावंत, मयुरी पवार, सूरज पवार, भार्गवी सावंत, नितीन गायकवाड, वरद पोद्दार, सुशांत खोत, आदित्य पाटील, अक्षय कटरे यांनी फार्मसी शिक्षण, औषधे ठेवण्याची स्थिती, डेंग्यू आजार, बाहेरच्या खाण्यावरून शरीरावर होणारे परिणाम, अंधश्रद्धा, औषधांची योग्य हाताळणी, BMI मापन आणि रक्तगट ओळख याबाबत जागरूकता निर्माण करणे पथनाट्य सादर केले. या सादरीकरणाचे सौ वर्षाताई विक्रमसिंह सावंत आणि जत जनतेने खूप कौतुक केले. कार्यक्रमाचा समारोप फार्मासिस्ट शपथ आणि कुमारी वेदिका माळी यांनी जत पोलीस स्टेशन आणि पंचायत समितीचे आभार मानत केला. 100हून अधिक लोकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. याशिवाय आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी ACOP विटाच्या विद्यार्थ्यांनी जत पंचायत समिती परिसरातील दुकानांना भेट दिली आणि लोकांसोबत औषधांच्या हाताळणी आणि साठवणुकीबाबत योग्य मार्गदर्शन केले. या उपक्रमाचा उद्देश सुरक्षित औषध पद्धतीबद्दल सार्वजनिक जागरूकता वाढवणे होता. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन प्रोफेसर निलेश साळुंके सर यांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर निरंजन महाजन, प्राचार्य, आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी विटा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
माननीय सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थापक अध्यक्ष, लोकनेते माननीय हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट, विटा, माननीय वैभवदादा पाटील, अध्यक्ष, लोकनेते माननीय हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट, विटा, माननीय PT Patil, कार्यकारी संचालक, लोकनेते माननीय हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट, विटा आणि माननीय प्राध्यापक पूजा पाटील, कॅम्पस संचालक यांनी प्राध्यापक डॉक्टर NS Mahajan यांचे समाजहितासाठी केलेल्या यशस्वी कार्यक्रमाबद्दल अभिनंदन केले.
दाखवले. तर अंधश्रद्धा किंवा भूतप्रेत म्हणजेच काय? आपल्याच आसपास असणाऱ्या वाईट विकृतीचे लोक आपल्या अडाणीपणाचा असते किंवा आपल्या भावनांचा असते तो गैरफायदा घेतात. ते स्वतःच्या फायद्यासाठी, त्यात आपलं काही नाही, आपलं काही आपल्याकडून पैसे घेणे वगैरे हा प्रकार होतोय, तर त्यांचा आपल्यावर काही चांगला परिणाम होत नाही. तर ह्याच्यासाठी पर्याय म्हणजे काय? आपल्या आजूबाजूला असं जर दृश्य होत असेल तर त्याचा एकदम कडक निषेध करा. निषेध करणं ही पहिली पायरी आहे हे सगळं चुकीचं जे होतंय त्याला थांबवण्यासाठी. आपले प्रॉब्लेम आहेत ते डॉक्टरांना सांगा, आपल्या जवळच्या लोकांना सांगा किंवा सायकॅट्रिक सारख्या मानसोपचार तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी शेअर करू शकता. तर सगळ्यांना विनंती आहे, अशा कुठल्याही गोष्टींना बळी पडण्यापेक्षा आपल्या आजूबाजूला असणाऱ्यांना डॉक्टर, फार्मासिस्ट यांचा सल्ला घ्या, ते तुमच्या खूप फायद्याचं आहे. Thank you.
तर मंडळी, अंधश्रद्धेमुळे काय होतं हे तर तुम्ही पाहिलंच आहे. आता दुसरा ॲक्टर प्रस्तुत करत आहेत, त्यात आहेत एक मुलगा आणि त्याचे वडील. त्यांच्यात कन्व्हर्सेशन चालू आहे आणि तो मुलगा सध्या आजारी आहे खूप आणि औषध गोळ्यांच्या ऐवजी म्हणजे त्याला हे खायचंय, पिझ्झा, चॉकलेट ते त्याला खूप खायचंय. पण औषध पाजताना म्हणतो की नाही, मला नाही प्यायचं. आणि पिझ्झा बर्गर, पप्पा मला पिझ्झा बर्गर पाहिजे. ते तुम्ही आता तुम्हीच बघा.
पप्पा, पप्पा, मला चॉकलेट पाहिजे पप्पा.
काय रे, तुझं चॉकलेट कशाला पाहिजे तुला?
नाही नाही नाही, मला पप्पा चॉकलेट पाहिजे.
अरे, चॉकलेट तुझ्या शरीराला हानिकारक असते.
नाही नाही, मला तरी पाहिजे चॉकलेट.
ठीक आहे.
पप्पा, चॉकलेट चांगलं नाही पप्पा, मला पिझ्झा पाहिजे.
अरे, काम करतो, दिसत नाही तुला?
नाही नाही, मला पिझ्झा द्या, पिझ्झा.
अरे, पिझ्झा तुझ्या शरीराला जास्त हानिकारक असते.
नाही नाही, मला तरी पिझ्झा पाहिजे, पिझ्झा द्या. पिझ्झा द्या.
खरंच तू खूप हट्टी झाला बाबा.
पिझ्झा द्या.
ठीक आहे.
अहो, काय सांगतो त्याला खायला देताय? आजारी येतो आधी, औषधाची वेळ झाल्या त्याची, औषधं द्या.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.